अरेरे उद्घाटनाला एक महिनाही नाही झाला तर मुंबईची मेट्रो पाण्यात. राज्य सरकारकडून अवघ्या काही महिन्यापूर्वीच वरळी ते मरोळ या भुयारी मेट्रोचे घाईगडबडीत उद्घाटन करण्यात आले होते. पण काही महिने न उलटता मे महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे या पहिल्याच पावसात पाणीच पाणी चिखल झालेले पाहायला मिळत आहे. भुयारी मेट्रोचे झालेल्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. भुयारी मेट्रोचा फज्जा उडाला आहे. मेट्रो उभी करण्यासाठी कोट्यवधींचा पैसा पाण्यात गेलेला पाहायला मिळत आहे.